हाय नमस्कार आमच्या सगळ्यांनी सगळ्या भावा बहिणींना. चला भावा बहिणीनं, ह्या का सीताफळ आल्यात, घरपोच झाल्यात मला. ती एक ब्लाऊज न्यायला आलेली आपली ताई होत्या, त्यांनी आणल्यात. तर सीताफळ खायला या सगळ्यांनी. हो का मस्त पैकी सीताफळ, अरे अरे छान छान. हम्म गुळची आठ आहे प्रिया, पडलं गडे.
हे करायला.
हम्म सीताफळ खाते आणि मग तुम्हाला आनंदाची बातमी खुशखबर सांगते. थांबा. सीताफळ हम्म मी आधी एक फडका घेऊन भावा बहिणीनं तिथं खाली पडलं नाही, त्याच्यामुळे तुला खायचं का पोरे?
नको, मी खाल्लंय.
दोन तीन आहेत, खा तुला खायची असली तर. मी आली
पुढं चालली.
आली ना,
नाही म्हणा मावशांना अभ्यास करते.
भांड घेऊन आली. ती पळ सांडलं होतं ना ते पुसायला. तर भाऊ बहिणीनं आज काय म्हणतात, सीताफळ खाती, जरा बरं वाटतंय. व्हिडिओ टाकते आज. आज काय रोजच टाकत असते मी. हम्म हम्म हम्म
लय पिकलेलं दिसतंय.
आम्ही बारकं होतो तेव्हा असं खायचं सीताफळ. हम्म हम्म अशी सीताफळ खायची मजाच वेगळी अशी. हम्म हम्म. हम्म. तर एक सीताफळ आज मी खाल्लं भाऊ बहिणीनं. आणि आज तुमची पूनमताई खुश आहे. तुमच्या पूनमताईला तिच्या मेहनतीचं फळ भेटलं हो, सीताफळ. होय पियाला विचार ना, होय मेहनतीचं फळ सीताफळ भेटलं. हा
हा, लय मोठ.
झालं सीताफळ खाऊन बाद झालं आता. तर हे आणलंय गठुडं म्या झंपराचं. तर झंपराचं जे झंपर शिवलं होतं ते गिरायक आलं होतं झंपर न्यायला. तर झंपराचं पेमेंट पण भेटलेलं आहे, कष्टाचं फळ आपल्या. तर दाखवतीये हा का तुमच्या पूनमताईच्या कष्टाचं फळ आहे. घरी बसून आता काय काय लोकांना कसं आहे नावं ठेवणाऱ्यांना ते ठेवतच असते ती, पण घरी बसून मी किती काम करते ती माझ्या जीवाला माहिती आहे. हो का, माझ्या कष्टाचं फळ आलं मला. मानपाट एक केलेलं. हो का, पिया खुश आहे का? कष्टाचं फळ आपल्या. कष्ट केल्याशिवाय काही भेटत नाही. कष्ट केल्याशिवाय. आणि कष्टाचं फळ असं सीताफळासारखं गोड असतं. तर ही तुमच्या पूनमताईच्या कष्टाचं फळ आहे. रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र केलेली. आणि अजून बाकी आहे, अजून गठुडं ठेवलंय म्या बांधून, अजून येतेलच. हा तसं मग मी सांगते काय भाऊ बहिणीनो, मी उपाशी मरणाऱ्यातली नाही. मी कष्ट बी भरपूर करत असती. आता मला एका बाईची कमेंट आली होती की जावा बरं कामाला जा, तर मी घरी बसून काय गोट्या खेळत नाही आणि जाऊ माझी कामाला जाते असं नाही. घरी बसून माझं फक्त की कामाची पद्धत माझी वेगळी आहे, ज्या ज्या त्याच्या कामाच्या पद्धती वेगळ्या असतात.
माझ्या कामाची पद्धत वेगळी आहे. मी लोकांचं गुलाम होऊन राहण्यात मला इंटरेस्ट नाही, मला स्वतःच काहीतरी करून दाखवण्यात इंटरेस्ट असतो. त्याच्यामुळे मी माझी कामं स्वतःची स्वतःच्या डोक्यानं करते. मी लोकांचं गुलाम होऊन राहत नाही. लोकांचा गुलाम होऊन राहायचं म्हणलं ना तर खायची परापत होती. दोनशे तीनशे रुपये रोजाने जर दिवसभर कामाला जाऊन जायचं म्हणलं ना तर ती मालकाचं भलं करायचं जायचंय, आपलं नाही. आपलं भलं कशात होईल ना ह्याचा मी विचार करत असते, अशी कामं मी करत असते. तर माझी कामं स्वतःची येतं, मला काय कुणाची गुलामगिरी करायची नाही. तर ही माझ्या कष्टाची कमाई आली तर माझ्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याबरोबर मी शेअर करते की ही तुमच्या पूनमताईच्या कष्टाची कमाई आलेली आहे. तर ही ब्लाऊजची माझी कमाई आलेली आहे, ब्लाऊजची. हा, तर पियाला कसं वाटतंय पिऊ सांग, सांग जरा तुझा आनंद सांग.
भारी वाटते.
ज्या वेळेस तू कमावशील ना असं स्वतःच्या कष्टाचे पैसे, त्यावेळेस तू खुश होशील. आता तुला माहित आहे ही मम्मीच आहे, तर मम्मी आपल्याला काय देणार नाही, आहे ना माहिती?
संध्याकाळ काय झालं तेव्हा तेव्हा देईन ती शंभर रुपये.
आता शंभर तर त्या दिवशी दिले तर मी तुला.
ठीक होती.
फिन मग बापाला सोडता का मोकळा माझ्या माग लागता, तिकडं उद्योग बघायचं, बापाला मागायचं पैसे देत नाही मी. ही काय असं मग मी माया दया करते लेकरांची, नवऱ्याला घावलाय प्रोत्साहन, नवरा विचार करत नाही. भावा बहिणीनं ठेवून दिलं, ठेवून देते पैसे, स्वतःच बघाय चालू करणार आहे आता. बस झालं, लय बघितलं लेकरन नवरान परपंचा, आता नाही, आता फक्त स्वतःचा विचार करायचा. अहो एकटं जीवन कुठं पण मजात जगीन भावा बहिणीनं, जर जगायचंच म्हणलं तर ह्यांच्या टेन्शन मधून फ्री राहायचं म्हणलं तर. पण उगा हे काय ह्यांचा विचार करते, ह्यांचा ह्यांचा विचार करून बसते गप. नाही तर त्यांना माहित आहे त्यांच्या रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करणारी बाई होय, रात्रंदिवस कष्ट करणारी. आज माझी मानाचं काय अवस्था झाली माझ्या जीवाला माहिती, पण मी हार मानत नाही भाऊ बहिणींना. हा चला मग भाऊ बहिणींना म्हणलं चला आपले जे भाऊ बहीण आहेत त्यांना आनंदाची बातमी द्यावा आणि सांगावा. तर आज ती काय झालंय मगाशी मी पाली जायासाठी पालीला उपाय केलाय बघा, एक घुराडशार उपाय केलाय, त्या हाताचाच घुराट वास सुटलाय माझ्या. घुराटच्या उपाय म्हणजे लसूण आणि कांदा एकात बारीक करून या पाली जायासाठी, पण ती घुराट झार वास सुटलाय माझ्याच हाताचा, मलाच वाका येत या, काय सांगायचं.
तर आज ह्या पोरगी घरीच होती, कारण की बाकीच्या बी पुरी सगळ्या घरीच आहेत, एस टी झाली नाही. मग गाडी दिली असती, पण गाडी मी द्यायची म्हणल्यावर मलाच पेट्रोल भरावं लागतंय त्याच्यात, त्याच्यामुळं गाडी नाही काय नाही, अजिबात नाही. बाकीच्या बी पुरी घरीच आहेत आणि ती बी घरीच आहे. चाललाय अभ्यास मग करू दे. तर एका बाईचं म्हणणं आहे की कॅमेरा चालू असलं की अभ्यासाचं नाटक करते ते, तर हो नाटकच करावं लागतं होय. <laughs> कॅमेरा चालू असल्यावर हा दाखवायसाठी अभ्यास करावा लागतो.
दाखवायसाठी.
ती घुरटली पाल काय हलना का तिथून पिले,
काय करू
तिच्यावर स्प्रे मारू काय मी. चला भाऊ बहिणीनो, खाल्लं एक सीताफळ मस्तपैकी. तर कशी काय वाटली तुमच्या पूनम ताईने दिलेली खुशखबर नक्की सांगा कमेंट मध्ये. मला मला जेवढा आनंद झालाय तेवढाच आमच्या बहिणींना पण झाला असेल. तुमच्या पूनम ताईच्या कामाचं काय म्हणतात कष्टाचं फळ आलंय, मिळालंय. त्यातलं सीताफळ तर कष्टाचं खाल्लंय मी, फळ गोड लागलं ओ, लय भारी ओ, खरंच ओ लय मस्त लागलं. तर चला मग, आज सोमवार होता, बाजारचा वार, मी बाजार आणला नाही. लेकीला घरात बाजार खायला कांद्यात, कालवणाला कांदा नाही होय. ज्यावेळेस मी बाजार आणत त्यावेळेसच घरात बाजार येईल, पण मी बाजार आणणार नाही भावा बहिणींनो, मी बाजार आणणार नाही. ज्या ज्या जबाबदारी आहेत ना त्या माणसाला सांभाळायला हवायच्यात मला जबाबदाऱ्या काय असते ती. ती काय होतंय ना, मी आपल्या लेकराच्या तोंडाकडे बघून सगळ्या गोष्टी आणती करती, म्हणून ती माझ्या अंगलोट बाजू येते या आणि माझंच खाऊन माझ्यावर टांगडे होते ते. त्याच्यामुळं आहे ना मला आणायचंच नाही, मी असं ठरवलंय. शनिवार गेला, आज सोमवार आला, घरात बाजार नाही. पोरगी माझ्या मागं लागली, मम्मी घरात ही नाही, मम्मी घरात ती नाही. मी काय करू, मला काही करायचं नाही. मी सवय सांगून टाकलंय, घरात नाही तर नसू द्या, मला सांगू नका. होय, मला सांगायचं नाही. कुणाला सांगायचं सांगितलंय मी? हा हा मग बापाला सांगायचं आणि बापाकडून मागायचं, मला काहीही मागायचं नाही.
पप्पा.
बरोबर आहे का नाही? काय चुकीचं बोलली का मी भावा बहिणींनो? सांगा आता तुम्हीच, बरोबर का चूक आहे माझं? नक्की सांगा मला.